नमस्कार मित्रांनो, मराठी योजना या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं हार्दिक स्वागत करत आहे. सन्मान धन योजनेअंतर्गत आता प्रत्येक वर्षी कामगारांना दहा हजार रुपये त्यांच्या थेट बँक खात्यात दिले जाणार आहेत आणि या संबंधितच जी आर सुद्धा आलेला आहे. चला तर मग पाहूयात जी आर. तत्पूर्वी आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आम्ही घेऊन येत असतो. चला तर मग सुरुवात करूया. तर इथे लक्ष द्या मित्रांनो, महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळांतर्गत राज्यातील नोंदणीकृत घरेलू कामगारांना मंडळाच्या निधीतून सन्मान धन योजनेअंतर्गत द्यावयाच्या आर्थिक सहाय्याबाबत. मित्रांनो, हा जो काही जी आर आहे हा दिनांक सहा मार्च दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र शासनाच्या उद्योग ऊर्जा कामगार व खनिकर्म विभागाने निर्गमित केलेला आहे, प्रकाशित केलेला आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता, महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळाकडे नोंदणीकरिता महाराष्ट्र घरे घरेलू कामगार कल्याण अधिनियम दोन हजार आठच्या कलम अकरा मध्ये वयाची अठरा वर्ष पूर्ण केलेल्या परंतु साठ वर्ष पूर्ण केलेली नसतील असे घरेलू कामगारांची वयोमर्यादा विहित केली आहे. तरी सद्यस्थितीत शासन निर्णय उद्योग ऊर्जा व कामगार विभाग दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार चौदा, दिनांक पाच एक दोन हजार तेवीस व दिनांक पंचवीस तीन दोन हजार तेवीस अन्वये राबविण्यात आलेल्या सन्मान धन योजनेच्या धर्तीवर घरेलू कामगाराच्या सामाजिक व आर्थिक स्तर उंचावण्यासाठी सुधारित स्वरूपात सन्मान धन योजना दोन हजार बावीस राबवण्यासाठी प्रतिवर्ष दिनांक एकतीस डिसेंबर रोजी वयाची पंचावन्न वर्ष पूर्ण केलेल्या महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळातील जीवित नोंदणी पात्र घरेलू घरेलू कामगारांना सन्मान धन योजनेअंतर्गत लाभ देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. मित्रांनो, इथे लक्षात असू द्या, या योजनेचा जो काही लाभ घ्यायचा असेल, या योजनेस जे काही कामगार पात्र असतील त्यांची जी काही वयोमर्यादा आहे ती सुद्धा इथे दिलेली आहे. परत एकदा मी सांगतो मित्रांनो, लक्ष असू द्या, दिनांक एकतीस डिसेंबर रोजी वयाची पंचावन्न वर्ष पूर्ण केलेल्या महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळातील जीवित नोंदणी पात्र घरेलू घरेलू कामगारांना सन्मान धन योजनेअंतर्गत लाभ देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर, तर इथे शासन निर्णय तुम्ही पाहू शकता, महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळातर्फे प्रतिवर्ष दिनांक एकतीस डिसेंबर रोजी वयाची पंचावन्न वर्षे पूर्ण केलेल्या जीवित नोंदणी असलेल्या पात्र घरेलू कामगारांना महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळाच्या निधीतून सन्मान धन योजनेअंतर्गत रुपये दहा हजार रुपये एवढी रक्कम खालील अटीच्या अधीन राहून थेट त्यांच्या बँक खात्यात डीबीटी द्वारे जमा करण्याचा शासनाने निर्णय घेतला आहे. मित्रांनो, डीबीटी द्वारे म्हणजे तुमच्या जे काही अकाउंटला, तुमच्या जे काही खात्याला आधार मॅपिंग आहे, जे काही तुमचं अकाउंट, जे काही तुमचं बँक खातं हे आधार मॅपिंग आहे, त्या खात्यात ही जी काही दहा हजार रुपये रक्कम आहे ही जमा करण्यात येणार आहे. आता इथे तुम्ही जे काही अटी आहेत त्या आपण एकदा पाहून घेऊयात. यापूर्वी ज्या लाभार्थ्यांनी सदर योजनेचा लाभ घेतला असेल ते सदर योजनेसाठी पात्र नसतील. म्हणजेच मित्रांनो, या योजनेचा अगोदर अगोदर जर लाभ घेतला असेल तर तुम्ही या योजनेस पात्र नसताल. लाभार्थ्यांना अर्थसहाय्य वितरित करण्यापूर्वी सदर लाभार्थी जीवित, नोंदणीकृत व पात्र असल्याची विकास आयुक्त असंघटित कामगार कार्यालयाने खात्री करून घेण्यात यावी. अर्थसहाय्य तातडीने वाटप होण्याच्या दृष्टिकोनातून विकास आयुक्त असंघटित कामगार तथा सदस्य सदस्य सचिव महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळ यांनी कार्यपद्धतीबाबत आवश्यक ते आदेश निर्गमित करावेत. त्यामध्ये युक्त अधिनियमाच्या कलम पंधरा तीन मधील तरतूद व सर्व जिल्हास्तरीवरील कार्यालय प्रमुखांना देखील तंतोतंत लागू राहील याचा उल्लेख करावा. सदर अर्थसहाय्याचे वाटप जलद गतीने होण्याच्या दृष्टिकोनातून व लाभार्थ्यांच्या सोयीच्या दृष्टिकोनातून कामगार आयुक्त कार्यालयाच्या जिल्हा कार्यालय प्रमुखामार्फत अप्पर कामगार आयुक्त कामगार, उप आयुक्त सहाय्यक कामगार आयुक्त सरकारी कामगार अधिकारी अर्थसहाय्याचे वाटप करण्यात यावे. महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळाने या प्रयोजनासाठी प्रत्येक जिल्ह्याच्या मागणीप्रमाणे मंडळाचा निधी हस्तांतरित करावा. वरील कार्य पद्धतीप्रमाणे आर्थिक लाभ वाटप देण्याबाबतचे राज्य व जिल्हा स्तराचे नियंत्रण व समन्वयन विकास आयुक्त असंघटित कामगार यांनी करावे. अशा प्रकारे मित्रांनो, हा जो काही जी आर आहे हा सहा मार्च दोन हजार चोवीस रोजी निर्गमित केलेला आहे, म्हणजेच आलेला आहे. महत्वाची अपडेट होती कामगारांसाठी. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या इतर जे काही कामगार आहेत, जे काही तुमचे मित्र आहेत, रिलेटिव्ह आहेत त्यांना शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.